मराठ्यांना ठरल्याप्रमाणे आरक्षण द्या, पंकजाताईंची सरकारला मागणी. ओबीसी नेते ओबीसीसाठी आक्रमक की स्वतःच्या राजकारणासाठी आक्रमक? व्ही जे एन टीतील जातींना धक्काच लागत नाही तरी पडळकर आणि टी पी मुंडे आक्रमक का? ओबीसी आणि मराठा एकत्र ओबीसींची ताकद वाढेल. कुणबीसह सर्व ओबीसी ऐंशी टक्के होईल. सरकारला हवं ते करायला भाग पाडू शकता. नेमका_विषय_काय समजून घेऊ. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये पंकजाताईंनी आपली भावना व्यक्त केली. सरकारनं मराठा समाजाला जी काही डेडलाईन दिलेली आहे ती डेडलाईन पाळली पाहिजे. हा समाज वंचित आहे, मागासलेला आहे आणि आता परिस्थिती बदलली आहे. ह्या बदललेल्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाला शुभेच्छा आणि सरकारनं सुद्धा ह्या परिस्थितीचा आढावा घेऊन अभ्यास करून ह्या समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मराठा समाजासंदर्भामधली वीस वर्षापासून माझी भूमिका तीच आहे, असं पंकजाताई मुंडे यांनी आपली भावना व्यक्त केली आहे.
कोणत्याही रॅलीकडे मी पाहते तो माझा चष्मा आहे. माझा चष्मा आहे की सामान्य आणि वंचित वर्गाची मागणी आहे आणि सरकार मायबाप आहे, त्यांनी ती मागणी पूर्ण केली पाहिजे, त्यांना दिलेल्या डेडलाईन पूर्ण केल्या पाहिजे आणि त्यामुळे वंचित समाजाला शुभेच्छा आहेत. आणि माझी मराठा आरक्षणावरची भूमिका ही वीस वर्ष झाले आहे तीच आहे. आता या परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये त्यांना शुभेच्छा. एकच विनंती आहे की जे बाकी नागरिक आहेत त्यांना कुठलाही त्रास न होता हे आंदोलन व्हावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करतील असा विश्वास आहे.
त्यामुळं ओबीसीमधील ज्या वेगवेगळ्या जाती आहेत, तीनशे साडेतीनशे पावणे चारशे चारशेच्या आसपास जाती आहेत, त्यापैकी वंजारी ही सुद्धा जात आहे. जरांगे पाटील वारंवार सांगतायत की आम्ही जे आरक्षण ओबीसीतून मागतोय त्यामध्ये व्ही जे एन टी यात ज्या ज्या कॅटेगरी किंवा ज्या जाती मोडतात त्यांना आमचा कुठलाच धोका नाही. आणि पंकजाताई वंजारीच आहेत. टी पी मुंडे जे भाषणामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून कोयती वगैरे ह्याची भाषा वापरतात मराठा समाजाच्या विरोधामध्ये, ती सुद्धा वंजारी आहेत. आणि मग जर पंकजाताई यांचं ओबीसीमधलं योगदान पाहिलं आणि टी पी मुंडेसारख्या लोकांचं योगदान पाहिलं, त्यानंतर धनगर समाजाचं सुद्धा या आरक्षणामुळं म्हणजे ओबीसीमध्ये जर मराठा समाज गेला तर धनगराला सुद्धा कुठला धक्का लागत नाही. परंतु तरीसुद्धा पडळकर हे भाषणाच्या माध्यमातून मराठा समाजावरती गरळ ओकतायत. त्यामुळं खास करून जे ओबीसीचे लोक आहेत त्या लोकांनी ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की आपले जे नेते आहेत ते नेते खरंच आपल्या जातीसाठी भांडतायत की आपल्या राजकीय अस्तित्वासाठी भांडतायत. कारण मराठा समाज ओबीसीमध्ये गेल्याच्या नंतर ज्या जातींना कुठल्याच प्रकारचा काहीच धक्का लागणार नाही, सत्तावीस टक्क्यामध्ये जे एकोणीस टक्के ओबीसी आहे ते एकोणीस टक्क्यामध्ये मराठा समाजावर आहे, वरच्यामध्ये येणार नाही. आणि जे एकोणीस टक्केमध्ये जे समाज जे जा ज्या काही जाती आहेत त्या मरा मा मायक्रो ओबीसीच्या जे काही नेते आहेत राठोड यांनी वारंवार सांगितलेलं आहे किंवा वेगवेगळ्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आमचा विरोध नाही, कॅटेगरेशन केलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे, परंतु त्यांचा उग्र असा विरोध नाही. परंतु ज्या जातींना खरंच कुठल्याच प्रकारचा धक्का लागत नाही व्ही जे एन टीमधल्या पडळसारखे जे धनगर समाजाचे आहेत, त्यांनी भांडण्याची गरज नाही, कारण त्यांनी धनगर समाजाचं नेतृत्व करू आहेत आणि धनगर समाजाला यामध्ये कुठल्याही प्रकारचा धक्का लागत नाही हे माहिती असूनही राजकीय अस्तित्वासाठी त्यांची लढाई चालू आहे. हे संधी भेटली आहे, संधीचं सोनं करून घ्या, यातून राजकीय लाभ मिळवून घ्या, नेतृत्व करा, अशी एक ती भावना आहे. धनंजय मुंडे असतील, Pankja Mundhe असतील, ह्या लोकांना काळजी नाही का? हे लोक शांत आहेत, कारण त्यांना माहिती आहे त्यांची जी काही मागणी आहे मराठा समाजाची ती योग्यच आहे. आणि उद्या मराठा समाज याच्यामध्ये आल्याच्या नंतर सर्व मिळून जी एक ताकद बनेल, म्हणजे आज ओबीसी समाज सांगतोय, ओजी भुजबळ सांगतायत की साठ टक्के ओबीसी आहे, त्यामध्ये चौतीस टक्के मराठा आला, तुम्ही चौऱ्याण्णव टक्के टक्क्याला चालत, ह्या टक्केवारीमध्ये मागं पुढे जरी फरक पडत असला तर सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत जर हा पूर्ण ओबीसी होणार असेल मराठासहित, तर ओबीसी ताकद फार मोठ्या प्रमाणात वाढणार. आणि उद्याला जर तुम्ही हेच आरक्षण सत्तावीस टक्क्याच्या ऐवजी मला चाळीस टक्के करून त्यामध्ये सरळ सरळ भांडलो तर सरकार तो निर्णय घेऊ शकते आणि ती सरकारला सोयीस्कर पडणार आहे, कारण काय त्यावेळेला विरोध असणार नाही. आज मराठा समाजाची मागणी मान्य करण्यामध्ये सरकारला अडचण काय येते की आपण जर मराठा समाजाला त्यांची मागणी मान्य केली तर ओबीसी समाज नाराज होणार आहे, ओबीसीचा ऐकावं तर मराठा समाज नाराज होणार आहे. परंतु जर ओबीसी आणि मराठांनी सामंजस्याने घेऊन सरकारला सांगितलं की आमची हरकत नाही, मराठा समाजाला ओबीसीमध्ये येऊ द्या, आणि ते आल्याच्या नंतर थोडा वेळ लागेल, वर्ष दोन वर्ष लागतील, परंतु सर्वांनी मिळून जर मागणी केली की आमचं आता सत्तावीस टक्के जे काही कोटा आहे ओबीसीचा, त्यात लोकसंख्या वाढलेली असल्यामुळं हा कोटा आम्हाला वाढवून पाहिजे, तो चाळीस टक्के द्या, पंचेचाळीस टक्के द्या, तर ते वाढवण्यासाठी मात्र सरकारला सोपं जाऊ शकतं. त्यामुळे ह्या टेक्निकल गोष्टी ओबीसीच्या बांधवांनी लक्षात घेतल्या पाहिजेत, त्यांच्या नेत्यांना ते सांगितलं पाहिजे. नेत्यांना हे सगळं कळतं, परंतु त्यांना समजून घ्यायचं नाही आहे, कारण का तर त्यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण करायचे. इलेक्शन संपल्याच्या नंतर ह्या भूमिकेवर, ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती कुठलाही नेता ओबीसीचा बोलणार नाही हे खात्रीनं सांगतो आज, कारण का त्यावेळेला इलेक्शन संपून गेलं असेल आणि समाजाची गरज संपलेली असेल. त्यामुळं ओबीसीच्या बांधवांनी सुद्धा हे नमूद केलं पाहिजे आपापल्या नेत्यांपाशी की मराठा समाजाला मध्ये येऊ द्या, त्यांनी आल्यामुळे आपली ताकद वाढणार आहे आणि आपण सगळे मिळून सरकारला चॅलेंज देऊ आणि सांगू की आमची टक्केवारी वाढवा, आता आमच्यामध्ये समाज वाढलेला आहे, आणि ती मागणी सोप्या पद्धतीनं स्वीकारली जाऊ शकते. त्यामुळं ह्या सर्व गोष्टींचा उलगडा मराठा समाज ओबीसी बांधवांनी करावा, करून घ्यावा. आणि तुमच्या प्रतिक्रियेनुसार आपण आणखी एखादी व्हिडिओ बनवू शकतो की आपल्याला वाटतं का खरंच ओबीसी आणि मराठा समाज एकत्रित आल्याच्या नंतर आज जो काही प्रश्न सरकारच्या समोर पडला की ओबीसी कोण जावं की मराठा कोण जावं, हे सगळेच ओबीसी झाल्याच्या नंतर ह्यांची ताकद वाढेल आणि ती सरकारला काहीही जे पाहिजे ते द्यायला भाग पाडू शकते. यावरील आपले मतं कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या. लवकर भेटू. जय महाराष्ट्र.